गुरुग्राममधून अशीच एक बेजबाबदार घटना समोर आली आहे, जिथे काही तरुणांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून इतरांसाठीही धोका निर्माण केला. रविवारी संध्याकाळी रील बनवण्यासाठी या तरुणांनी Dwarka Expressway वर गाड्यांचा एक ताफा थांबवला. तब्बल दहा मिनिटे हे लोक गाड्यांच्या मध्ये स्टंट करत होते. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की काही तरुण गाड्यांच्या खिडक्या आणि सनरूफमधून बाहेर येऊन धोकादायक कृत्य करत आहेत, तर त्यांच्या मागे गाड्यांची लांब रांग लागली होती. या गोंधळामुळे एक्सप्रेसवेवर मोठे traffic jam झाले आणि सामान्य लोकांना खूप त्रास झाला. या प्रकरणी गुरुग्राम पोलिसांनी दखल घेतली आहे. पोलीस सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत, जेणेकरून या तरुणांची ओळख पटू शकेल. पोलिसांनी स्पष्ट केले आहे की मोटर वाहन कायद्यानुसार त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. सेक्टर एकशे आठ पोलीस ठाण्यात अद्याप कोणतीही एफ I R दाखल झालेली नाही, त्यामुळे तपास अधिकाऱ्याचे नाव समोर आलेले नाही, पण पोलीस लवकरच कारवाईचे आश्वासन देत आहेत.